नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, ऐन दिवाळीच्या कालखंडामध्ये एखादा मृत्यू होतो, तो कोणाच्याही घरातला असो, आपल्या परिसरातला असो, आपल्या परिचयातला असो, आपल्या परिवारातला असो, दुःख होणारच. कारण मृत्यू ही चांगली गोष्ट नसते मित्रांनो. आणि म्हणून भले सिनेमा क्षेत्रातला एक दिग्गज विनोदवीर अभिनेता असरानी याचा मृत्यू ऐन दिवाळीत व्हावा ही खेदजनक गोष्ट आहे, पण त्याचा गाजावाजा फारसा होणार नाही, कारण असरानी हा हिंदी सिनेमामध्ये जवळजवळ पन्नास वर्ष काम केलेला आणि वयाची ऐंशी वर्ष पार केलेला असा अभिनेता होता. पण असाही कोणी मोठा सुपरस्टार किंवा स्टार म्हणावा, सेलिब्रिटी म्हणावा असा कोणी सुद्धा नव्हता. आणि म्हणूनच असरानीबद्दल फार मोठा त्याच्या मृत्यूचा गाजावाजा होईल असं बिलकुल नाही. तसा महाभारत मालिकेमध्ये ज्यांनी कर्णाचं पात्र रंगवलं होतं तो सुद्धा अभिनेता याच कालखंडामध्ये मरण पावलेला आहे. आणि वय झालं की सरकलेल्या वयानंतर कधीतरी या जगाचा निरोप घ्यावा लागतो. ईश्वर भगवान विष्णू वेगवेगळे अवतार घेतात, पृथ्वी तलावर मानवी शरीरामध्ये अवतरतात आणि सगळे मानवाला भोगावे लागणारे भोग भोगून या जगाचा निरोप घेतात. त्याला अवतार कार्य म्हणतात. आणि त्याचं कारण असा साक्षात ईश्वर जेव्हा मानवी शरीरामध्ये भारतामध्ये जन सॉरी पृथ्वीवर अवतरतो त्याला अवतार म्हणतात. आणि तो एक काम करायला आलेला असतो आणि ते काम करताना जे भोग भोगावे लागतात ते भोग भोगूनच तो या जगाचा निरोप घेतो. आणि म्हणून त्याच्या जीवनाला एक अवतार कार्य असा शब्द वापरलेला आहे. आपण सगळेच कधी जन्म घेतो आपल्याला आठवत नसतं आणि कधी मरणार हे ठाऊक नसतं. या मधल्या काळामध्ये आपण आपली आपली जीवन कहाणी आपल्या कृतीतून, आचरणातून मांडत असतो. असराणी हा त्यापैकीच एक होता. कोवळ्या वयामध्ये चित्रपट, नाटक, कलावंत, क्रिकेट अशा गोष्टीचं जे आकर्षण असतं त्यातून अनेक लोक, माणसं अशा गोष्टींकडे आकर्षित होतात. पण म्हणून प्रत्येकाला क्रिकेटर होता येत नाही, प्रत्येकाला स्टेजवरचा किंवा चित्रपटातला अभिनेता होता येतं असं नाही, गायक होता येतं असं नाही, इंजिनियर, डॉक्टर होता येतं असं नाही.
ती गुणवत्ता, ती क्षमता तुमच्यात असली तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये आपली चमक दाखवू शकता किंवा त्यामध्ये फार मोठी उंची गाठू शकता. कारण अशी थोडी मोजकी माणसं असतात की त्यांच्यामध्ये अंगभूत गुण असतात आणि योग्य वेळी त्याला पैलू पाडणारी माणसं किंवा कारागर कारीगर त्यांना मिळाला तर त्यांचे पैलू इतके झळकतात की ती माणसं अविस्मरणीय होऊन जातात. असरानी याला कोवळ्या वयामध्ये अभिनयाचं वेड होतं, आकर्षण होतं आणि तो गुजरातमध्ये काय कुठे जन्मला होता मला माहित नाही, मी एवढं त्याला वाचलेलं नाही त्याचं चरित्र. पण असरानी मुंबईमध्ये येऊन चित्रपटसृष्टीमध्ये आपलं नाव प्रस्थापित करण्यासाठी दीर्घकाळ संघर्ष करत राहिला. त्यांनी स्वतः त्याच्या कहाण्या वेगवेगळ्या मुलाखतीमधून, वेगवेगळ्या चॅनेलच्या मुलाखतीमधून सांगितलेले आहेत, कपिल शर्मा शो मध्ये वगैरे वगैरे. पण त्याला तेवढं मोठं यश मिळवता आलं. पण लोकांच्या नजरेत भरावं, प्रेक्षकांच्या लक्षात राहावं असं काम मात्र काही प्रमाणात त्याने केलं. काय दीड दोनशे चित्रपट केले म्हणतात, कुठचे मलाही आठवत नाही. पण एक चित्रपट जो असरानीने स्वतः तयार केला होता, हम नहीं सुधरेंगे, एवढं मला आठवतं आणि तो चित्रपट मी बघितलेला होता. पण जे चित्रपटाला शीर्षक त्याने दिलं होतं हम नहीं सुधरेंगे, खरोखरच असरानीवर अभिनयाची कला त्याच्याकडे होती, पण त्याला स्वतःला सुधारता आलं नाही आणि त्यामुळे एका चाकोरीच्या भूमिका त्याच्या वाट्याला येत गेल्या. उत्तम अभिनय करणारा किंवा पुण्याच्या फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये अभिनय कला शिकवणारा इतका हा गुणी माणूस स्वतः मात्र अभिनयाच्या क्षेत्रामध्ये तितके उंच विजयाचे ध्वज फडकावू शकला नाही. आणि म्हणून असरानी हा हिंदी चित्रपट क्षेत्रामध्ये आणि हिंदी चित्रपटांचे जे चाहते आहेत त्यांच्यामध्ये एका गोष्टीसाठी लक्षात राहिला, तो म्हणजे त्यांनी शोले या गाजलेल्या चित्रपटामध्ये रंगवलेली भूमिका. हा चित्रपट हा सुद्धा ऐतिहासिक ठरला. पन्नास वर्षापूर्वीचा हा चित्रपट आजही लोकांना भुरळ घालतो. त्यातले वेगवेगळ्या कलावंताचे डायलॉग म्हणजे अगदी नगण्य असलेला ए के हंगल यांचा असेल किंवा अमिताभचा तर आहे, पण ए के हंगल, तो एक कोण कालिया नावाचं एक पात्र होतं, गब्बर सिंग, अशा अनेकांचे डायलॉग हे अक्षरशः तीन तीन पिढ्या झाल्या तरी लोक विसरत नाहीयेत. आणि वेळोवेळी अशा त्या चित्रपटातल्या एकेका कलावंताच्या तोंडचे जे डायलॉग आहेत, संवाद आहेत, ते दीर्घकाळ लोकांच्या लक्षात राहिले.
त्यातला एक डायलॉग असाच असरानीचा हा इतका लोकप्रिय झाला, इतका लोकप्रिय झाला की आजकालच्या सार्वजनिक जीवनात सुद्धा राजकारणात खिल्ली उडवताना असरानीचा तो डायलॉग वापरला जातो. हम अंग्रेजी अंग्रेज काय अंग्रेजों के जमाने के जेलर है, हम वैसे वैसे नहीं वगैरे वगैरे. आठवतं तुम्हाला? आठवतं म्हणजे आठवतं, ते मेंदूत छाप छापलं गेलेलं आहे. तर मला आठवतं त्याप्रमाणे हा जो डायलॉग आहे की कोणतरी कैदी म्हणजे को अमिताभ बच्चन, तो जय वीरू वगैरे हे काहीतरी घोळ घालणार आहेत असं जेलरचा एक खबऱ्या हा जेलरला असरानीला सांगतो आणि मग सगळ्या जेलची झडती घ्यायचा पवित्रा असरानी म्हणजे जेलर घेतो. आणि त्यावेळचा जो प्रसंग आहे तो इतका अविस्मरणीय आहे. ठाक ठाक सगळे कैदी असे दोन बाजूला रांगेत उभे केलेले आहेत आणि ठाक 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 बूट आपटत पाय आपटत असरानी आपली जेलमधल्या पोलिसांची फौज घेऊन येतो आणि उभा राहतो पायरीच्या अलीकडे आणि म्हणतो आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. हा जो हास्यास्पद असा रंगवलेला प्रसंग आहे की अर्धे इकडे गेले आणि अर्धे तिकडे गेले तर बाकी उरले कोण, तू एकटा सोडून कोणीच नाही. तर हा जो तो हास्यास्पद जेलर असरानीने रंगवला होता तो जणू अजरामर झाला. किंबहुना मी असं म्हणेन की ती एक भूमिका असरानीने इतकी अजरामर केली की आजही लोकांच्या लक्षात येते आणि इतर कोणाची खिल्ली उडवण्यासाठी तो प्रसंग आणि तो डायलॉग हा सरसकट वापरला जात असेल तर मग शोले चित्रपटामध्ये ती भूमिका करणं हे जणू काय असरानीचं अवतार कार्य होतं. पुढची पन्नास वर्ष तो जगला, त्याला फारसा अर्थ आहे असं म्हणता येणार नाही. व्यक्ती म्हणून जगला ठीक आहे, पण या मानवी जीवनावर, भारतीय समाज मनावर ज्याचा दीर्घकाळ ठसा उमटला आणि जो सामाजिक सार्वजनिक जीवनाचा एक भाग बनून गेला असा जर असरानी असेल तर तो त्या अंग्रेजों के जमाने के जेलर या प्रसंगासाठी आहे. आणि मला आठवतं दोन हजार चौदाच्या ज्या विधानसभा निवडणुका होत्या अकरा वर्षापूर्वी, ज्या वेळेला शिवसेना भाजप युती विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर फुटली तेव्हा याचा पहिला सार्वजनिक राजकीय वापर भाजपचे प्रमुख प्रवक्ते आणि ज्येष्ठ नेते माधव भंडारी यांनी त्याचा उल्लेख केला होता.
की त्यावेळेला खवळलेले उद्धव ठाकरे, अखंड शिवसेनेचे पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे हे ज्या तणतणत तणतणत भाजपवर आग पाखड करत होते तेव्हा त्यांची अवस्था ह्या शोलेमधल्या असरानीसारखी झाली आहे असं वक्तव्य एका चॅनेलवरच्या चर्चेमध्ये माधव भंडारी यांनी केलं होतं. आणि त्यानंतरच्या काळात हळूहळू अनेक जण, उद्धव ठाकरेच नाही इतरांच्या बाबतीत सुद्धा असरानीचा हा संदर्भ देत राहिले. आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ. तो असरानी हा शोलेमधला जो आहे ते एक प्रकारे अवतार कार्य मी का म्हणतो की तो सिनेमा येऊन पन्नास वर्ष झाली, लोकांच्या डोक्यात जी अनेक गोष्टी आहेत त्यातली ती एक गोष्ट आहे. भविष्य काळामध्ये भारताच्या राजकारणामध्ये असे शेकड्यांनी राजकीय नेते, वक्ते, प्रवक्ते तयार होतील ही कोणी अपेक्षा बाळगली नव्हती. देशाच्या पूर्वजांनी म्हणजे घटनाकारांनी आणि घटना समितीने जो विचार केला नसेल की भारतामध्ये पुढल्या पुढल्या पिढ्यांमध्ये एकापेक्षा एक इतके दिवाळखोर नेते जन्माला येतील की आपण बनवलेली अप्रतिम राज्यघटना ते मातीमोल करून टाकतील. मुख्यमंत्री पदावर राहून तुरुंगात जायचं, पण तुरुंगातून सुद्धा आपण सरकार चालवू शकतो ही जी भाषा केजरीवाल यांनी वापरली, असा कोणी या भारताच्या मातृभूमीमध्ये निपजेल ही बाबासाहेब आंबेडकर किंवा घटना समितीच्या डोक्यात सुद्धा आलेली कल्पना नव्हती की माणसं भारतात पुढच्या काळामध्ये सत्तेचा माज चढून इतके बेशरम आणि नाकर्ते निघतील की घटनेमध्ये तरतूद केलेली नाही म्हणून तुरुंगात राहून सुद्धा सरकार चालवण्याची कल्पना ते पुढे आणतील. गुन्हा केल्यानंतर, आपल्यावर आरोप झाल्यानंतर नव्हे तर कोर्टामध्ये आपल्याला शिक्षा ठोठावली गेल्यानंतर सुद्धा उजळ माथ्याने सत्तेमध्ये सत्ता पदावर बसून त्या राज्याचा कारभार चालवतील ज्या राज्याच्या सरकारी तुरुंगात राहण्यासाठी कोर्टाने आपल्याला रवानगी केलेली आहे.
तरीही आपण मंत्रीपदी सत्तापदावर राहू, जामीन घेऊन सत्तेत सहभागी होऊ, निवडणुका लढवू, इतक्या बेशरम स्वभावाची माणसं या भारतीय मातीमध्ये जन्माला येतील असं भारतीय घटनाकारांना वाटलं नव्हतं. बाबासाहेब एकटे नाहीत, घटनाकार बरेच होते, म्हणजे घटना समितीमध्ये भरपूर लोक होते, पण असा आक्षेप कोणी त्या घटना समितीला प्रत्येक कलमावर जी चर्चा झाली त्यामध्ये कोणीही असा प्रश्न विचारला नव्हता की जर एखादा मंत्री, एखादा मुख्यमंत्री हा गुन्हेगार निघाला, त्याने सरळ सरळ कायद्याला बगल देऊन लूटमार, चोरी, भ्रष्टाचार केला आणि त्यासाठी त्याला अटक झाली, शिक्षा झाली, तर काय करायचं याची तरतूद घटनेमध्ये आणि कायद्यामध्ये केली गेली नाही. याचं कारण इतक्या नालायक प्रवृत्तीची, इतक्या बदमाश मानसिकतेची माणसं भारतात जन्म घेतील आणि राजकारणात येऊन यशस्वी होतील असं स्वप्नातही बाबासाहेबांना किंवा त्यांच्या समकालीनांना वाटलं नव्हतं. असं होऊ शकतं. आणि अर्धवट अकलेचे अंग्रेजों के जमाने के जेलर अशा पद्धतीत आपलं शहाणपण सांगणारे विचारवंत या देशामध्ये निर्माण होतील आणि युक्तिवाद करतील हे सुद्धा त्या घटना समितीतल्या कोणालाही वाटलं नव्हतं. ज्याचा पहिला आविष्कार शोले चित्रपटामध्ये असरानीने घडवला आणि तेव्हाही ही भूमिका रंगवताना असरानीला ती भूमिका पटकथेमध्ये लिहिणाऱ्या सलीम जावेदना किंवा ते पात्र दिग्दर्शित करताना रमेश सिप्पी सारख्या दिग्दर्शकाला देखील कधीही स्वप्नात वाटलं नाही की आपण भारतातल्या भावी राजकारणातले एक स्वभावाचं व्यक्तिचित्र या चित्रपटामध्ये टाकलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ज्या प्रकारचे वक्ते, प्रवक्ते, नेते राजकारणामध्ये वावरतात ते बघितल्यानंतर त्या सगळ्यांमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला असरानी दिसतो. मग कोणी संजय राऊतांकडे बोट दाखवेल, कोणी सुषमा अंधारेंकडे बोट दाखवेल किंवा आणखीन कोणी राहुल गांधींकडे बोट दाखवेल किंवा आणखीन भाजपच्या कुठल्या नेत्यांकडे बोट दाखवलं जाईल. सगळ्या पक्षामध्ये अशी माणसं सापडतात. काल काय बोललो ते आज आठवत नाही, आत्ता काय बोलतो ते आत्ता पण कळत नाही. अशा लोकांचा जो सार्वजनिक जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये सरसकट भरणा झालेला आहे तो बघितल्यानंतर हे असरानीचं अवतार कार्य होतं. या सगळ्यांसाठी असरानी हा साक्षात एक अवतार होता असं मानावं लागतं. कारण प्रत्येक जण आपण बघतोय निवडणुकांमध्ये, राजकारणामध्ये, पक्ष संघटनेमध्ये सगळीकडे चालतं, कोण गेला फरक पडत नाही. म्हणजे कालपर्यंत जे तुमच्या बरोबर असतात ते आज तुमचा सोडून दुसऱ्या पक्षात गेले की कसे नालायक आहेत. कालपर्यंत तुम्ही त्यांचं समर्थन का करत होता? पर्यंत शरद पवारांना शिव्या घालणारे शरद उद्धव ठाकरे त्यांच्या बरोबर जाऊन बसतात आणि कालपर्यंत जे अजितदादा भाजपला शिव्या घालत होते ते भाजपच्या सरकारमध्ये येऊन उपमुख्यमंत्री होतात. कालपर्यंत भाजप अजितदादांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतो आणि त्यांना आपल्याच सरकारमध्ये समाविष्ट करून घेतो. हे सगळ्या पक्षांमध्ये कमी अधिक प्रमाणात असेल पण होताना दिसतंय. तेव्हा आपण अंग्रेजो के जमाने के जेलर म्हणून जो फुसका रुबाब असरानी त्या चित्रपटाच्या पात्राचे भूमिका पार पाडताना बजावतो, त्यापेक्षा आजच्या आपल्या सार्वजनिक जीवनातले राजकारणी वेगळे वाटतात का सांगा मला. प्रत्येकाच्या राजकारणामध्ये, राजकीय आचरणामध्ये असरानी किती ठासून ठासून भरलेला आहे याची साक्ष द्यायला रोजच्या रोज वेगवेगळ्या वाहिन्यांवरच्या बातम्या, त्यातली वक्तव्य तुम्ही बघत राहा, मग तुम्हाला कळेल की असरानी हा सगळ्यांचा आदर्श आहे. जितकं म्हणून निरर्थक बोलता येईल, जितकं म्हणून हास्यास्पद बोलता येईल, जितकं म्हणून बिनबुडाचं बोलता येईल, तो हा आपला जो अवतार आपण घेतला होता तो इतका सर्व दूर पसरलाय. अख्ख्या भारतीय समाज जीवनाच्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये उजळ माथ्याने शेकडो हजारो असरानी प्रतिष्ठेने वावरताना दिसतात. तेव्हा मग आपलं अवतार कार्य आटोपलेलं आहे. या पृथ्वी तलावर जन्म घेऊन आपण काय करायचं होतं तर आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ असलं खुळचट विधान वक्तव्य करायचं आणि स्वतःला हास्यास्पद करून घ्यायचं. हेच जर त्या असरानीच्या पात्राचं अवतार कार्य असेल तर तीच एक भूमिका असरानीची गाजली, ज्याच्यामुळे असरानी आपल्या कायमचा लक्षात येऊन बसलाय, मेंदूत जाऊन बसलाय. तर मग तेच त्याचं अवतार कार्य मानावं लागतं आणि त्या अवतार कार्यातल्या त्या भूमिकेला आदर्श समजून जर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये शेकडो प्रवक्ते तयार झाले, शेकडो युक्तिवाद करणारे निर्माण झाले, तसल्याच हास्यास्पद विश्लेषणाचा रतीब नित्य नेमाने घालणारे हजारो लोक तयार झाले असतील तर मग एका असरानीची गरज कुठे उरते?
कदाचित असरानीला या शेवटच्या कालखंडात त्याची जाणीव झाली असेल की आता आपण करायचं ते करून टाकलेलं आहे. या जगामध्ये हजारोच्या हजारो स्व लोकांना आपण असरानी बनवून टाकले आणि समाजात प्रतिष्ठित केले, हास्यास्पद केले, विनोदवीर केले. तर आपण आता या जगाचा निरोप घेतला पाहिजे. म्हणूनच कदाचित ऐन दिवाळीचा मुहूर्त शोधून असरानीने या जगाचा निरोप घेतला असावा. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.